I entirely beg you, people and government of the D P R Korea, I have made the worst mistake of my life.
हा जो रडतोय त्याने एक अशी चूक केली आहे ज्यामुळे त्याला जगातील सर्वात कडक कायदे असणाऱ्या देशात नॉर्थ कोरियामध्ये पंधरा वर्षाच्या भयानक तुरुंगवासाची शिक्षा सुनावली गेली. तसं नॉर्थ कोरिया संपूर्ण जगासाठी रहस्यमयी देश आहे आणि हा देश तिकडच्या नागरिकांसाठी एक जेलच आहे. पण या मुलासोबत त्या देशाच्या जेलमध्ये जे झालं ते या देशा एवढंच रहस्यमयी आणि भयंकर होतं. त्या मुलाचा गुन्हा एवढाच होता की त्याने एका भिंतीवरचं पोस्टर काढून खाली ठेवलं होतं बस, ज्यामुळे त्याला पंधरा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. काय ही ट्रॅजिक स्टोरी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एका न्यूजपेपरमध्ये नॉर्थ कोरियाच्या टूरबद्दल एक जाहिरात होती आणि ती नजरेत पडली ओटो वॉर्मबियर नावाच्या एका विद्यार्थ्याच्या. ओटो एक उत्साही तरुण होता. दोन हजार सोळा मध्ये अभ्यासाच्या निमित्ताने तो हाँगकाँगला जाणार होता. आधीच परीक्षा आणि इतर स्ट्रेसमुळे तो वैतागला होता, म्हणून त्याने ठरवलं की नव्या वर्षाचं सेलिब्रेशन काहीतरी वेगळ्या पद्धतीने करावं. त्यात त्याला नॉर्थ कोरियाबद्दल कुतूहल होतं. त्याने लगेच आपल्या मित्रांसोबत ती टूर बुक केली. पण त्याला काय माहिती होतं की हा निर्णय त्याच्या आयुष्यातील सर्वात चुकीचा निर्णय ठरणार होता. तीस डिसेंबर दोन हजार पंधरा ओटो आपल्या ट्रॅव्हल ग्रुप सोबत बीजिंगहून नॉर्थ कोरियाच्या प्योंगयांगला पोहोचला. त्याच्या ग्रुपमध्ये अमेरिकन, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियाचे काही पर्यटक होते. दोन तासाच्या प्रवासानंतर फ्लाईट प्योंगयांग विमानतळावर उतरली. सगळे यंगाकडो इंटरनॅशनल हॉटेलमध्ये थांबले होते. उत्तर कोरियामध्ये फिरणं म्हणजे त्यांच्या कडक नियमांचं पालन करावं लागतं. तिथे फिरण्याआधीच तुम्हाला काही नियम समजावले जातात. तुम्ही तिथे मोकाट स्वतंत्र फिरू शकत नाही. एक सरकारी गाईड नेहमी तुमच्या सोबत असतोच. फोटो वगैरे सुद्धा परवानगीशिवाय कुठेच तुम्ही काढू शकत नाही. तिथल्या नेत्यांबद्दल, राजकारणावर बोलायचं नाही आणि तिथे इंटरनेट वगैरे वापरण्याचा तर प्रश्नच येत नाही. या सर्व नियमांचं पालन करत ओटो आणि त्याचे मित्र फिरत होते, एन्जॉय करत होते. पहिल्या दिवशी ते नॉर्थ कोरियाची राजधानी प्योंगयांग पूर्ण फिरले. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी सगळे लोक प्योंगयांगच्या किम इल सुंग चौकात एकत्र आले. तिथे पर्यटकांव्यतिरिक्त हजारो नॉर्थ कोरियन नागरिक सुद्धा होते, पण या पर्यटकांना त्यांच्याशी बोलायची परवानगी नव्हती. त्या दिवशी ओटो आणि त्याच्या मित्रांनी दारू वगैरे पिऊन पार्टी केली आणि परत आपापल्या हॉटेलला आले आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले. दोन जानेवारी दोन हजार सोळा शेवटचा दिवस. नॉर्थ कोरियाची ट्रिप संपवून सगळे लोक प्योंगयांग विमानतळावर फ्लाईटची वाट पाहत होते. पण फ्लाईटमध्ये बसण्याआधीच अचानक दोन सैनिक येतात आणि ओटोला पकडून घेऊन जातात. का, कशासाठी, कोणाला काहीच कळत नाही. तेव्हा ओटोचा रूममेट डॅनी मजेत म्हणाला, मित्रा, कदाचित ही आपली शेवटची भेट आहे. ओटो यावर हसला, पण त्याच्या डोळ्यात भीती दिसत होती. त्याचे मित्र विमानात बसले. त्यांना वाटलं थोड्या वेळात त्यांचा मित्र येईल, पण विमान उडण्यापूर्वी एक सैनिक आला आणि त्याने सांगितलं, ओटो अचानक आजारी पडलाय, तो येऊ शकणार नाही. हे ऐकून सगळे शॉक झाले. काही मिनिटांपूर्वी हसणारा, मस्ती करणारा ओटो अचानक आजारी कसा पडला?
पण हे प्रश्न विचारण्यासाठी उशीर झाला होता. फ्लाईट टेक ऑफ झाली आणि ओटो मागेच राहिला, एकटा. तो खरंच आजारी पडला होता का की काही वेगळं झालं होतं, अशी चिंता त्याच्या घरच्यांना, फॅमिलीला वाटत होती. पण काही दिवसांनी नॉर्थ कोरियाच्या सेंट्रल न्यूज चॅनलकडून न्यूज येते की ओटोला नॉर्थ कोरिया विरुद्ध कारवाई केल्याच्या आरोपाखाली अटक झाली आहे. पण नेमकं का याबद्दल नॉर्थ कोरियाकडून काहीच सांगण्यात आलं नव्हतं. अटकेनंतर दोन महिने त्याच्याबद्दल कोणतीही खबर नव्हती. अमेरिकन सरकारलाही काही कळत नव्हतं की ओटोने नेमकं काय केलंय. मग अठरा मार्च दोन हजार सोळा रोजी नॉर्थ कोरियाकडून एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला. त्यात एक माणूस हॉटेलमधील भिंतींवरून पोस्टर काढताना दिसत होता. व्हिडिओ इतका अस्पष्ट होता की तो माणूस कोण आहे हे ओळखणं अशक्य होतं. तरी नॉर्थ कोरियाने आरोप केला होता की हा ओटो आहे आणि एक जानेवारीच्या रात्री एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी त्याने हे पोस्टर काढलं होतं. याच गुन्ह्यासाठी त्याला कोर्टात उभं केलं आणि पंधरा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली गेली. एक साधं पोस्टर काढलं म्हणून पंधरा वर्षाची शिक्षा. हे न्यूज ऐकून जग हादरलं. एवढ्याशा गोष्टीसाठी इतकी क्रूर शिक्षा. आणि खरंच ओटोने तसं काही केलं होतं का, की हा सगळा एक बनाव होता? पंधरा महिने गूढ कायम होतं. ओटो जेलमध्ये काय सहन करत होता कोणाला काहीच माहिती नव्हतं. आणि अचानक तेरा जून दोन हजार सतरा रोजी नॉर्थ कोरियाने त्याला सोडण्याचा निर्णय घेतला. त्याच्या आई वडिलांना आनंद झाला, पण तो आनंद क्षणिक होता. जेव्हा ओटो अमेरिकेत परतला तेव्हा तो ओटो नव्हताच. तो चालू शकत नव्हता, बोलू शकत नव्हता. दोन लोकांच्या आधाराने त्याला विमानातून उतरवलं गेलं. त्याचे डोळे खोल गेले होते, शरीर गळून पडलं होतं, तो कोमात होता. जेव्हा त्याचं चेकअप केलं तेव्हा सत्य समोर आलं. ओटो ब्रेन डेड होता. त्याचा मेंदू पूर्णपणे निकामी झाला होता. त्याच्यासोबत नेमकं काय घडलं? नॉर्थ कोरियाचं म्हणणं होतं की आम्ही काहीच केलं नाही, त्याने एक झोपेची गोळी खाल्ली आणि त्याची ही अवस्था झाली. पण अमेरिकन डॉक्टरांनी सांगितलं की ओटोच्या मेंदूत आणि दातांमध्ये विचित्र बदल झाले होते. त्याच्या शरीरावर कुठल्याही प्रकारच्या मारहाणीचे निशाण नव्हते, पण आतून त्याचं शरीर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं आणि पायावर एक मोठा स्क्रॅच होता. खरंच एका गोळीमुळे हे शक्य होतं का की नॉर्थ कोरिया काहीतरी भयंकर सत्य लपवत होतं? आणि का का एका साध्या पर्यटकाला असं टार्गेट केलं गेलं होतं? यामागे असं कारण सांगितलं जातं की नॉर्थ कोरियाला अमेरिकेच्या दुश्मनीचा बदला घ्यायचा होता, त्यामुळे हे सगळं करण्यात आलं. त्याला जेलमध्ये विचित्र प्रकारे टॉर्चर केलं गेलं होतं. त्याला जास्त मारहाण झाली नव्हती, पण त्याच्यावर इतका मानसिक दबाव टाकला गेला की त्याने स्वतःला काहीतरी केलं असावं, ज्यामुळे मेंदूला इजा झाली. त्याच्यावर विचित्र प्रयोग केले गेले, ज्यामुळे त्याची अशी अवस्था झाली. अशा वेगवेगळ्या थेअरीज समोर आल्या. संशयास्पद म्हणजे पहिले तर पोलिसांनी विमानतळावर अटक करताना त्याचा गुन्हा त्याला सांगितलाच नाही, जणू त्यांना फक्त आदेश होता त्याला पकडा. दुसरं, दोन महिन्यांनी बाहेर आलेला व्हिडिओ इतका ब्लर का होता? आणि जर तो व्हिडिओ सुरुवातीपासून त्यांच्याकडे होता तर तो इतक्या नंतर का रिलीज केला? महत्वाचं म्हणजे ओटोच्या मित्रांचं म्हणणं होतं की रात्री एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी तो त्यांच्यासोबत पार्टीत होता, मग पोस्टर तो कसा काढू शकतो? या प्रश्नांची उत्तरं कदाचित ओटोच देऊ शकत होता. पण त्याला अमेरिकेत आणल्यानंतर फक्त सहा दिवसांनी एकोणावीस जून दोन हजार सतरा रोजी ओटोचा मृत्यू झाला आणि हे रहस्य त्याच्यासोबत कायमचं निघून गेलं. नॉर्थ कोरियन सरकारनेही यावर काही स्पष्टीकरण दिलं नाही आणि ओटोच्या मृत्यूचं रहस्य आजही रहस्यच आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.